सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 43 सुटला. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मैदान, आईसाहेब जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त सातेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 43 पळतोय आणि 43 मध्ये 6 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? पलीकडे शंभू आणि सरपंच आहे आणि अलीकडे सुंदर अशी लढत देतोय. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायरकडं. घ्या 44 गट लावून घ्या. एक होते पहिलवान हर्ष कुंदन कवडेवाडी, दोन होते ज्योतिर्मसना विहान रोहन म्हात्रे देवीचा पाडा, तीन होते चंद्रकांत जगताप कोतीज 50-55, चार होते स्वामी समर्थ संतोष माता सुकाई देवी प्रसन्न मालघर, राधाकृष्ण प्रसन्न वेळे चिपळूण हर्ष रणजित भोसले खर्शी, पाच होते बलेवासन कुमारी साम्राज्य सोमनाथ शेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड 67-77, सहा होते मनोज गावडे परी मिरडे यांचा घरचा साज मथुर आणि सम्राट, सात होते काळ भवनासन्न सिद्धी मचिंद्र मोहिते व्यारी, आठ होते पैलवान स्वराज भैया उटाळ रायगाव आणि नऊ होते फिरंगा विसन्न संजय सन्न आरव अजित शेठ जगताप कारुडे तामखडा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. हा 44 सोडा.
गट क्रमांक 43 चा निकाल. गट क्रमांक 43 चा निकाल. या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिला. 43 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी भरण्यात प्रसन्न रुद्राल फाळके, अन्मय अभिजित घारे, संतोषांना घारे, डबल महाराष्ट्र केसरी जब्या ग्रुप मावळ.